मित्रांनो, काय नवीन घडेल सांगताच येत नाही. हेच पाहना, बुलढाण्यात एका गर्भवती महिलेच्या पोटात जे बाळ होतं त्या बाळाच्या पोटात देखील आणखीन एक नाही दोन बाळ असलेलं डॉक्टरांच्या लक्षात आलं. बुलढाण्यात या बाळाचा जन्म झाला आणि त्या बाळाला नंतर अमरावतीमध्ये शस्त्रक्रियेसाठी आणलं. 3 दिवसाच्या बाळाच्या पोटात असलेल्या दोन जुळ्या बाळकांचा अर्भक काढण्यात डॉक्टरांना यश आलं आहे. अमरावतीच्या हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया करण्यात आली. 28 जानेवारीला त्या गर्भवती महिलेच्या पोटात जे बाळ आहे त्या बाळाच्या पोटात देखील आणखीन एक बाळ असल्याचं समोर आलं. या बाळाचा जन्म 31 जानेवारीला झाला, परंतु त्या बाळाच्या पोटात असलेले जे अर्भक आहे ते काढण्यासाठी नंतर त्याला ती शस्त्रक्रिया करण्यासाठी अमरावतीला नेण्यात आलं आणि अमरावतीच्या डॉक्टरांनी त्या बाळाच्या पोटातून दोन अर्भक बाहेर काढले. या शस्त्रक्रियानंतर ते 4-5 दिवसाचं बाळ अतिशय सुखरूप असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. परंतु ही घटना अतिशय दुर्मिळ असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. भारतात तर ही घटना सर्वप्रथम घडल्याचं कळतंय. एका गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटात आणखीन दोन बाळ अशी अतिशय दुर्मिळ घटना भारतात घडली. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.